So hey guys, welcome back to my new video. तर मंडळी, आज आपण व्हिडिओला अठे हा नतपाडा पै सुरुवात करेल वज आणि आपण डायरेक्ट वावरमा एंट्री करेल. ते ना आपण घर तर काय गेला नाही आणि मकी बराना चाली राय ना कोणग्यात काय माहिती वाहू होत. आम्ही उन्हा तीन जण, निलेदाजी अहो एक निलेदाजी व आपली गाडी तंगलाय दिदी रस्ताला. आणि आता आपण वावरमा जायला ना, वावरमा जावा ना दे ना तोंड गोड करलेच बरोबर आहे नाही. तर चला मग कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहा. तुम्हाला आज काय काय कर्ज आम्ही ती देखाणार रोज. आणि मेन म्हणजे ना अंग केकडी जबरदस्त, तर त्या बी तुम्हाला देखवस न धडानेच काटला आपण जाय राय ना आणि काकड्या चोराला जावा अजून. तर कंटिन्यू व्हिडिओ मग लागी राहा. आम्ही कोणती पद्धतीने आणि कवड्या काकड्या राहत्या अहत का नाही अहत, पण अहत बुवा अशा बातमी लागणी. तर चालेल मग भेटू मोर. तर गाइज हमारे साथ ना इंसाफी हुई है, आप देख सकते हो. हाँ, गौर से देखो इस चेहरे को. <laughs> नाही नाही इंसाफी हुई हमने. अरे तर मंडळी माना काय एअरपोर्ट पडी जायला, एअरपोर्ट एअरपोर्ट पडी जायला ते ना मुळे मग विमान काय उतरणार नाही. तर आम्ही राहना आता फक्त दोन चार हयत बारा अर्धा व्हायला होता थोडा वायदेज आणि आपण डायरेक्ट ऑन the spot.
बडे खतरनाक लोग हैं.
बडे खतरनाक लोग है हम. तर अशा आम्हाला ना मकी वाहन होता ते ना मुळे मग आता काय नाही जुरुक वायदेज आणि आपल्याला डायरेक्ट अजून लॉंग दौरावं अजून बराच चोऱ्या करा ना बाकी होत, चोऱ्या करायला जावासाठी स्पेशली आज. तर कंटिन्यू ब्लॉग मला लागी राजा, आवडणार तर लाईक नक्की कर जा. कार दाजी बरोबर आहे नाही? तर तो काय बोलू शकणार नाही जास्त. तर ती तठ आणि तठन डायरेक्ट अंग बाहेर आहे ना. देखा दिस इज हमारी गँग. हां तर देखील या अठे पुरा डायरेक्ट अठपर्यंत तो नदीना कोपराव ना अशा गोंट्या सांभाळल्या ना काय भरिल्या ना भावना बरोबर आहे नाही?
बरोबर शे.
मग असे तर देखा अशी वाट अंग बांध एवढा मोठलात ना एक रस्ता तयार व्हायचा जाईल अशावत, पण आता सांगतात अशाना कोणी देणार नाही, त्यामुळे ट्रॅक्टर तंगत लायला आणि तलाववर तलावत देखल्या अठही तर अजून खालत अजून तुम्हाला मग धावडी धावडी जाईन देखाडू पिप पिप.
अशा
<laughs> तुला तर गाईज या देखील ती थोडं बाई दिशी राहिली ना, ती बाई पकी घाणं.
तटाई वाईसनी देख अशा येवा ना एवढा सड एवढा सड सड ना अशा करीन तो तंग जावाना. तर अशा हो एवढा जोश मग उनला ना आम्ही काय सांगस पण ना पुरा डायरेक्ट फोस निघ गया काय गया पुरा होय गया एवढा जाम होय गया.
जाऊन
तर अशी गोष्ट
आपला एक तो माणूस पैसा ना तंग
तो एक माणूस तंग पळी चालना आमना आणि आम्ही डायरेक्ट नदी मट कुदणार रोज.
सामान पडी गई तिने.
तर काय जाय पाळे आम्ही डायरेक्ट रस्ता बदली दिला देखा अशा होना तो निलेदाजी तंग इराय ना हो. आणि आम्ही डायरेक्ट बाजरीन कोपरा धरी ना एवढा ज भाऊ आमना वय जायला बाकी काय नाही कर दाजी.
हा
अशा हो आमना काम काम काय नाही एकदम थोडा होता फक्त काय की जास्त दूर होता ना त्यामुळे ले मार वय जायला आमने आणि मान डायरेक्ट अठ खाल बशी जायला साईज कमी होई गई आमने मानणे अशी गोष्ट हो आमने.
त्यामुळे
हां तर ट्रॅक्टर यंग तुम्ही देखा तिथं लायला हय परवडता ना पण वजा जास्त न तर दाजी कशा वाटणार तुला काय सांगशील का?
नाही ना भारी होता नरम. जिरले जिरले आमचे.
जिरली ना. तर देखील या मंडळी वावाय जायलात काय नाही तशा आपी नीटच म्हणला.
काय रे का झालं सांगितलं
आणि आठ भेंडला गेलं तर मला ना कच्चा भेंड खावाने बी एक कर्ज नंबर
काटात तिला
तर भेंडला काटाच राहता ना.
गावठी
तर आमना निल्या दाजी ना एवढा काम कर ना खरा शाना माणूस आहे शेवटी त्यामुळे मग काम करणार जाम नाही गणबी आम्ही राहणार तरी ना
वडील माणूस येणार.
एकदम मस्त लागता कच्चा भेंड खायला. आपला काम जवळपास एंड वय जायला आणि आपण डायरेक्ट नदीला उन्हाव मंडळी देखील हय व ती का काय नदी राई मोसम.
मोसम
तर
उगम तो ते
गाईज तुम्ही नजारा देखा पाशी पांडव त्यानंतर साल्यानं केला नदी व तर नदी नाव आपल्याला काय माहिती नाही.
मोसम नदीला याला.
हम्म तर आता मस्तपैकी फ्रेश होज आणि ना एक नंबर जोश के साथ आता परत अजून ना आणि गेलं जस मस्तपैकी सडकवर आणि आपली धनु तिथं लायलं. तर अशी गोष्ट आणि हो जो रस्ता ना गाईज हो रस्ता डायरेक्ट जातो मग बागांपाला पुरा बाहेर रस्ता व म्हणा भगवान कसम एवढा एका टाइम राहिली घ्या ना नाही चुकीनं काम आहे त्यामुळे ना यश मन लेवा नाही वा. आम्ही चालला मस्तपैकी घर आणि जी बाई ना येणे पुरा कामला कुताडा आज आम्हाला. तर अशी गोष्ट वा मंडळी.
आमचं आता आता अजून आवनी ना डायरेक्ट अजून चहा प्यायला. तर आपण आता ही पूर्णावणे आज आपल्याला ना गाईज खिडकी बस अडाणी.
चालेल मग, खिडकी बिडकी बस हाडली राय ना आम्ही आता आणि तुम्ही मग आराम करा, मा बी आता आराम करू. दिवसभर पुरा जाम व्हायलो. मग भेटू मग अशाच एक नवीन व्हिडिओ मग. तोपर्यंत काळजी ल्या, टेक केअर, बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढा भुलायशाल नको.